व्हेज मराठाची ग्रेव्ही बनवण्यासाठी हे सहा कांदे मी घेतलेत. मला जास्त प्रमाणात बनवायची आहे, तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता. ग्रेव्हीसाठी हे तीन टोमॅटो पण मी स्वच्छ धुवून घेतलेत. मी जे कांदे घेतले होते ते मी साफ करून घेतलेत आणि त्याच्या अर्ध्या अर्ध्या फोडी केल्यात. तसंच आता मी टोमॅटो पण कापत आहे आणि हे सगळं आपण व्यवस्थित उकडून घेणार आहोत ग्रेव्हीसाठी. ह्याची ग्रेव्ही खूप छान बनते. हे पंधरा ते वीस काजू मी ग्रेव्ही बनवण्यासाठीच घेतलेत. आता हे काजू मी गॅसवर उकडायला ठेवणार आहे आणि ते आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायचे. आता उकडून घेतलेला कांदा मी मिक्सरला बारीक करणार आहे आणि त्याची व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने कांद्याची पेस्ट करून घ्यायची आहे. टोमॅटो पण त्याच पद्धतीने आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. ग्रेव्हीसाठी आपल्याला लसूण, अद्रक आणि कोथिंबीर ह्याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, जी की आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे. आणि हे मिक्सरला वाटतानाच मी ह्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित बारीक होईल. आता हे मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर मला काजू आणि तीळ याची पण पेस्ट करून घ्यायची आहे. काजू मी उकडून घेतले होते आणि तीळ मी भाजून घेतलेत ग्रेव्हीसाठी. आता आपल्याला व्हेज मराठाचे कोफ्ता बनवायचे, त्याच्यासाठी मी हा कोबी खिसून घेते. हा मी एक वाटी खिसून घेतलाय. त्याच्यानंतर मी गाजर पण अशाच पद्धतीने बारीक खिसून घेणार आहे आणि ते पण मी एक वाटी याच प्रमाणात घेतले. बाकीच्या भाज्या तुम्ही ज्या वापराल त्याच्या डबल आपल्याला पनीर वापरायचे आहे. आता हे पनीर मी खिसून घेते. गाजर आणि कोबी हे मी एक एक वाटी घेतलं होतं, त्यामुळे आता पनीर मी दोन वाट्या घेतले आणि ते व्यवस्थित पद्धतीने ते पण बारीक खिसून घ्यायचे. आणि नंतर शिमला मिरची पण आपल्याला कट करून घ्यायची आहे, पण ती खूप छोटी छोटी बारीक कट करायची आहे, कारण जेव्हा आपण ते कोफ्ता तळतो ना तेव्हा ती व्यवस्थित तळली जाते. जर आपण त्याला बारीक पद्धतीने कट केलं तर, मोठी जर आपण त्याला कट केली तर ती व्यवस्थित तळल्या जात नाही आणि क्रिस्पी लागत नाही. ही थोडीशी इलायची पण टाकायची आहे मला कोफ्त्यामध्ये. आता सर्व खिसलेल्या भाज्या मी एका दुसऱ्या ताटात घेते, कारण हे आता मला मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हे सगळं मी आता एका ताटात व्यवस्थित घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी आता ॲड करणार आहे मीठ आणि त्याच्यानंतर हे आहे कॉर्नफ्लॉवर, जे की मी दोन ते तीन चमचे वापरणार आहे. म्हणजे कोबीला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळं आपल्याला ह्याच्यात वरून पाणी ॲड करायची गरज नसते. आणि जर वरून पाणी ॲड केलं तर कधी कधी ते कोफ्ता आपण जेव्हा बनवतो तळतो तेव्हा ते फुटण्याची शक्यता असते. आता ह्याच्यामध्ये मी मैदा पण घातला आहे दोन चमचे, कॉर्नफ्लॉवर घातलं आहे दोन चमचे आणि एक चमचे दूध पावडर घातली आहे. आता हे मी व्यवस्थित मळून घेणार आहे. आपण आपण जेवढं याला चांगलं मळतो ना तेवढं ते बॉल व्यवस्थित राहतात, म्हणजे फुटत नाहीत. नाहीतर मग तेलात टाकले की ते फुटायला सुरुवात होते, उडायला सुरुवात होते. तर तसं नको असेल तर आपण ते मळतानाच पीठ व्यवस्थित मळायचं. आता बघा, हे एकदम छान पद्धतीने त्याला मळून घेऊ आपण. आणि सगळं त्याला एकजीव झालं पाहिजे सगळ्या भाज्या ह्या छान पद्धतीने. आता मी त्याच्यात थोडंसं जे उकडून घेतलेलं बटाटे आहे ते टाकते. मी दोन बटाटे टाकले होते त्याच्यामध्ये उकडून. जसं आपल्याला गरज पडेल, मी जसं गरज पडेल तेवढंच बटाटा ह्याच्यात ॲड करणार आहे आणि त्याच प्रमाणात ते मी घेणार आहे. आणि हे सर्व बटाटे, काही काही बटाटा व्यवस्थित शिजलं गेलं नाही आहे तर मग ते मी आता खिसून घेते. या दिवसांमध्ये नवीन बटाटा असतो तर असं होतं कधी कधी. आता हे सगळं मी व्यवस्थित मळून घेणार आहे आणि मी जेवढं याला चांगलं मळणार आहे तेवढं माझे जे व्हेज मराठाचे कोफ्ता आहेत ते टेस्टी आणि छान बनणार आहेत आणि तळतानाही मला अडचण येणार नाही. खूप छान पद्धतीने ते तळलं जातं. आता मला थोडंसं ते पीठ पातळ वाटल्यामुळं मी त्याच्यामध्ये परत थोडंसं कॉर्नफ्लॉवर एक चमचा आणि मैदा एक चमचा समप्रमाणात ॲड केले आणि त्याला मी आता व्यवस्थित पद्धतीनं परत एकदा मळून घेते. आता तुम्ही बघू शकता की किती छान ते मळलं गेले. आता याला दहा पंधरा मिनटं मी असंच व्यवस्थित झाकून ठेवणार आहे, जेणेकरून ते बॉल व्यवस्थित जे आपण व्हेज मराठाचे कोफ्ता बनवणार आहे तर ते एकदम व्यवस्थित बनले पाहिजेत. त्याच्यासाठी थोडंसं त्याला मी भिजू देणार आहे. आता हे शेवटचं परत एकदा मी थोडंसं त्याच्यात पीठ घातलं आहे, कारण थोडं पातळ झालं आहे. जर ते पातळ झालं तर ते बॉल फुटायला सुरुवात होते आणि मग आपल्याला वाटतं की आपलीच रेसिपी चुकली आहे, पण तसं नसतं ॲक्च्युली. कोफ्ते तळण्यासाठी हे तेल ठेवलं आहे मी गॅसवर कढईत आणि आता पीठ व्यवस्थित भिजल्यानंतर मी एक एक कोफ्ता बनवणार आहे. आपण छोट्या साईजचे बनवायचे म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात. हे बघा, एवढा छोटा उंडा घ्यायचा आहे, ते व्यवस्थित तळले म्हणजे ते टेस्ट जास्त छान लागते आपल्याला त्याची. आणि ते आपण थोडेसे गुलाबजामुनच्या आकाराचे बनवणार आहोत, गोल नाही बनवणार आहेत. गोल मध्ये थोडंसं आतमध्ये ते कच्चं राहिलं जातं, ह्याच्यामध्ये ते व्यवस्थित तळलं जातं आणि छान लागतं. आता आता हे सर्व कोफ्ते करून घ्यायचे आहेत. आपण तेलही तापायला ठेवलं आहे आणि बघा सर्व पिठाचे आता हे कोफ्ते माझे तयार करून झालेत. तीस ते पस्तीस कोफ्ते बनलेत माझ्याकडे अंदाजे. आणि त्याच्यानंतर आता हे मी तळायला ठेवणार आहे. तर आपण चेक करू आता की तेल आपलं तापलं आहे का व्यवस्थित, म्हणजे तेल पकडणार नाही. हा, एकदम छान तेल तापलं आहे. आता हे सगळे कोफ्ते आपण त्या तेलात सोडणार आहोत आणि ते सोडताना आपण आधी गॅस फुल ठेवायचा आहे, म्हणजे ते एकमेकांना चिकटत नाहीत आणि तेलही पकडत नाही. सुरुवातीला कधी पण गॅस फुल ठेवत जायचा, मग नंतर मंद आचेवर करायचे ते. आणि आता आपण त्याला बारीक करू. आणि हे बघा, जर ते चिकटले असं वाटलं तर आपण त्याला थोडंसं सेपरेट करू शकतो. आणि मग त्याला आता मंद आचेवर तळून घ्यायचं आहे, तर मग असे लालसर होतात ते, असे छान तळले जातात आणि आपले कोफ्ते आता तयार आहेत.
आपले कोफ्ते जर चिकटायला लागले तसं वाटलं तर आपण एका स्टिकनी किंवा चमच्यानी त्याला थोडंसं तळलं गेल्यानंतर सेपरेट करू शकतो. आता गॅस आधी मी सोडताना फुल ठेवला आहे आणि नंतर मी तो गॅस कमी केला आहे. आता हे दुसऱ्या बाजूने व्यवस्थित तळले जातात. हे बघा असे छान तळले गेलेत ते. आता आता त्याला अजून थोडंसं लालसर होऊ द्यायचे. ते कोफ्ते थोडेसे काळपट वाटतात आपल्याला, पण ते तरच व्यवस्थित तळलेले गेलेले असतात. हे बघा खूप छान पद्धतीने आता कोफ्ते तळले गेलेत आणि हे तयार आहेत माझे सर्व कोफ्ते तळून. आता आपल्याला कोफ्त्यासाठी ग्रेव्ही बनवायची. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी ही अद्रक लसूण पेस्ट आहे, हे तीळ आणि काजूची पेस्ट आहे, हे तिखट आणि लाल काश्मीरी पावडर, मीठ, कांद्याची पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट आणि हा सर्व खडा मसाला घेतला आहे ज्याला आपण कच्चा मसाला म्हणतो. ह्याच्या व्यतिरिक्त आपण ह्याला ह्या भाजीला कोणताच विकतचा मसाला वापरायचा नाही. आता हे तेल छान तापायला ठेवलं होतं कढईत आणि हा सर्व जो खडा मसाला आहे तो मी त्या तेलामध्ये परतून घेते. हा थोडासा लालसर होऊ द्यायचा, फक्त हा टाकताना गॅस बारीक ठेवायचा म्हणजे तो जळत नाही, नाहीतर मग तो मसाला पटकन जळतो आणि मग भाजीची चव बिघडते. आणि हा थोडासा लालसर होऊ द्यायचा मंद आचेवर. आता बघा त्याचा कलर बदलला आहे. आता त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकली. लसूणची पेस्ट मी यासाठी आधी टाकली आहे की लसूण तेलात व्यवस्थित परतलं गेलं तर मग त्याचा आपल्याला जेवणात थोडासा उग्र वास येत नाही, नाहीतर मग लसूण जर परतला नाही गेला तर त्याचा थोडा उग्र वास लागतो आपल्याला जेवताना. त्याच्यामुळं तो चांगला परतून घ्यायचा आधी लसूण आणि अद्रक. आणि ह्याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण जी मगाशी कांद्याची पेस्ट करून घेतली होती ती आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. कांद्याची पेस्ट टाकतोय आता आपण तेलामध्ये आणि ह्याला छान परतून घ्यायचं आहे. हे मिक्स झालं पाहिजे. हे जेव्हा व्यवस्थित मिक्स होतं किंवा व्यवस्थित फ्राय होतं तेव्हा ह्याच्यातून तेल बाहेर सुटायला लागतं, म्हणजे तेव्हा आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित परतलं. आता याला मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि कमी गॅसवरच ह्याला परतून घेते, म्हणजे ह्याला छान तेल सुटेल. बघा ह्याला छानपैकी परतून घेतलंय आपण आणि मिक्स केलंय आणि ते मंद गॅसवरती चालू आहे. हळूहळू त्याला तेल पण सुटायला लागले, म्हणजे आपली जी रेसिपी आहे ती आता हळूहळू चांगली बनत चालली आहे, ग्रेव्ही बनत चालली आहे आपली. आता त्याचा कलर पण हळूहळू बदलायला लागलाय. तर कांदा, अद्रक, लसूण आणि कच्चा मसाला हे व्यवस्थित परतल्यानंतर मी आता घरचं लाल तिखट आणि थोडीशी काश्मीरी पावडर जी की तरी येण्यासाठी लागतेच तर ती घातली आहे ह्याच्यामध्ये. कलरपेक्षा ती पावडर वापरलेली चांगली, त्यातही असतोच थोड्या प्रमाणात कलर. आणि मसाले आपण जर तेलात परतले ना तर भाजी छान चव देते आपल्याला ती.
आणि त्याला एकदम आता एकजीव करून व्यवस्थित परतून घ्यायचं. छान परतल्यानंतर भाजी तेवढी छान लागते. थोडीशी मेहनत आहे ह्याच्यामध्ये, पण मेहनतीशिवाय काहीच चांगलं भेटत नाही असं म्हणतात ना, त्यामुळं मग याच्यातच मी थोडंसं आता मीठ घालून घेते. मिठात तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे मीठ घालू शकता, कोणाला कमी लागतं कोणाला जास्त लागतं. आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे. आता ह्याच्यातून हळूहळू तेल सुटायला सुरुवात होते. आपण जे तेल घातलं होतं ना आधी थोडंसं जास्त घातलं होतं, जेव्हा मसाला छान परतला जातो तेव्हा त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात तेल आलेलं असतं बाहेर, जे आपण टाकलं आहे ते. ते जर आपण नाही व्यवस्थित परतलं तर मग ते तेल बाहेर येत नाही. हे बघा, याला म्हणतात आपला मसाला व्यवस्थित परतलं जाणं. अशा पद्धतीने तेल त्याच्यातून बाहेर येतं जे आपण टाकलं होतं. आता याच्यात मी पाणी टाकणार आहे. मी कोमट करून हे पाणी घेतलं आहे, जेवढे मला पातळ घट्ट भाजी हवी आहे त्या प्रमाणात, तुम्ही पण तसं करू शकता. आणि आता याला आपण उकळी येऊ देणार आहे ते बारीक गॅस करून. इतकी छान पद्धतीनं आपल्या ग्रेव्हीला उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये मी दोन ते तीन जे आपले कोफ्ता आहेत ना ते फोडून टाकणार आहे, म्हणजे ग्रेव्हीला अजून थोडासा घट्टपणा येतो. त्याच्यामध्ये आपण काजू, तीळ, कांदा आणि टोमॅटो याच्याशिवाय काही टाकलेलं नाही आहे घट्टपणा यायला. तर आता हे दोन ते तीन कोफ्ते मी त्याच्यामध्ये असे फोडून टाकणार आहे. मी तळलेल्या कोफ्त्यांपैकी मी अर्धे कोफ्ते भाजीत टाकणार आहे आणि अर्धे मी तसेच ठेवणार आहे. ते तसेच खायला पण खूप छान लागतात, त्याच्यामुळं मी अर्धेच टाकणार आहे भाजीत आणि अर्धे तसेच ठेवणार आहे. आता बघा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ह्याला परत आता पाच मिनिट आपल्याला उकळू द्यायचे. आणि बघा ह्या अशा सुंदर पद्धतीने आपली व्हेज मराठाची भाजी तयार झाली आहे. अशी छान छान रेसिपी तुम्हाला शिकायच्या असतील तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
फास्ट करायचं असतं ते.